दर्शक हो नमस्कार. शिकून माणूस सुशिक्षित होतोय, पण सुसंस्कृत राहिलाय का? नांदेडच्या या वृद्ध बालरोग तज्ज्ञांची सत्यकथा ऐकून तुमचं मत आवर्जून मांडा. मूळचे नांदेडचे असलेले एक नामांकित बालरोग तज्ज्ञ आयुष्यभर लहान मुलांच्या आरोग्याची सेवा करत करत बिलोलीला स्थायिक झाले. डॉक्टरांनी त्यांच्या मुलाला आणि मुलीलाही डॉक्टर केला. शिक्षणानंतर दोन्ही मुले अमेरिकेला गेली. नशिबानं सून आणि जावईही डॉक्टर, पण सगळेच अमेरिकेत स्थायिक झाले. इकडे काही वर्षांपूर्वी डॉक्टरांच्या पत्नीचं निधन झालं, पण मुले त्यांच्या जीवनात व्यस्त असल्यामुळे त्यावेळेस आईसाठी येऊ शकली नाहीत. यावेळी गावकऱ्यांनीच अंत्यसंस्कार केला. असणारा जीवनाचा एकमेव आधारही गेल्यामुळे थकलेले वृद्ध डॉक्टर लातूरमधील एका वृद्धाश्रमात राहायला गेले. एकटेपणात चार वर्ष व्यतीत करत असताना नुकतंच त्यांचंही निधन झालं. यावेळी वृद्धाश्रमवाल्यांनी अमेरिकेतील त्यांच्या मुलांना फोन केला, पण इतक्या गडबडीत येता येणार नाही, तुम्ही अंत्यविधी उरकून घ्या असं त्यांनी कळवलं. वृद्धाश्रमात बनलेल्या मित्रांनी आणि आश्रमवासियांनी जड अंतकरणाने त्यांचे अंत्यसंस्कार केले. पण यावेळी बाप म्हणून त्या डॉक्टरांच्या शेवटच्या भावना काय असतील? ज्या पोटच्या मुलांना जीवनात उंच भरारी घेण्यासाठी तयार केलं, त्यांनी भरारी घेत आपलं जीवन यशस्वी केलं खरं, पण खरंच याला यश म्हणावं का? आपल्याकडील इतके शिकलेले जरी नसतील तरी गावकरी, भावकी किंवा नातलग अशा पडत्या काळात ताकद नसताना सुद्धा हात तरी देतात आणि शेवटच्या क्षणी वैर जरी असलं तरी हजर होतात. पण नांदेडच्या या डॉक्टरांसारखी समाजातील काही उदाहरणं पाहताना मात्र आपण शिक्षण घेतोय, जग फिरतोय, पण खरंच सुसंस्कृत राहिलोय का याचा विचार करण्याची वेळ आली आहे. असंच अमानवी राहणाऱ्यांना त्यांच्या आयुष्यात तसाच प्रसंग आला तर प्रायश्चित करायची वेळ तरी हाती राहिलेली असेल का? हे सगळं का वाढत चाललंय? आपल्याला याबद्दल काय वाटतं आवर्जून कमेंट करा. धन्यवाद.